तुमच्या वक्तव्यामुळे आंबेडकरी समाजामध्ये तुमच्या विरोधात फार मोठी तीव्र भावना निर्माण झालेली आहे. तरी शहासाहेब, थोडं बोलताना भान ठेवा. आपण लोकांना न्याय देण्यासाठी त्या पदावर बसला आहात.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
राजूभाऊ, आपण एक ज्येष्ठ पत्रकार आहे आणि संसदमध्ये गृहमंत्री अमित शाह यांनी आंबेडकर हे आंबेडकर आंबेडकर रटणं हे फॅशन झालेलं आहे, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेले आहे ते वक्तव्य फार घाणेरडे आहे.